नमस्कार मित्रांनो, आयुष्य म्हणजे एक अविरत चालणारा प्रवास. प्रत्येक वळणावर एक नवीन शिकवण, एक नवीन अनुभव आपल्याला भेटतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे 10 खास विचार जे तुमचं आयुष्य बघण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकतील. जीवनात यशस्वी होण्यासाठी फक्त बुद्धीच नाही, तर संयम, श्रम आणि सतत सुधारण्याची तयारी ही सुद्धा तितकीच महत्त्वाची असते. कारण फक्त स्वप्न पाहणं पुरेसं नसतं, ते सत्यात उतरवण्यासाठी मनोबल लागते. कधी कधी आयुष्य अशा वळणावर आणतं जिथे कोणताही मार्ग सरळ वाटत नाही. पण अशा वेळी आपली श्रद्धा, धैर्य आणि आत्मविश्वासच आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जातो. यश मिळालं की जग कौतुक करतं, पण अपयश आलं की तुमचं मनच तुमचं खरं सोबती बनतं. त्यामुळे आपल्या मनाशी नेहमी चांगले नाते ठेवा. खरं प्रेम, खरी मैत्री आणि खरं स्वप्न हे सगळं पैशाने विकत मिळत नाही. हे कमवावं लागतं आपल्या वागण्यातून, आपल्या कृतीतून. प्रत्येक सकाळ ही एक नवीन संधी घेऊन येते. ती संधी ओळखली नाही तर कालचं अपयश पुन्हा आजचं वास्तव्य बनतं. माणसाने किती मोठं बनावं, पण त्याने कधी आपलं लहानपण विसरू नये, कारण नम्रता हीच खरी उंची असते. कोणीच परिपूर्ण नसतं, पण प्रयत्न करत राहणं हेच माणसाला महान बनवतं. शब्दांपेक्षा कृती मोठी असते, कारण शब्द ऐकले जातात, पण कृती मनावर कोरली जाते. प्रत्येक अडचण ही एक संधी घेऊनच येते. तिला समस्या समजू नका, ती तुमचं भविष्य घडवण्यासाठी आलेली असते. आपण दुसऱ्यांवर विश्वास ठेवतो, पण स्वतःवर मात्र शंका घेतो. एकदा स्वतःवर पूर्ण विश्वास ठेवून पहा, संपूर्ण जग बदलल्यासारखं वाटतं.